नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, नवापूर आणि तळोदा या चार नगर परिषदांच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या नेमणुका करण्याचे आदेश जारी केले आहेत. या नेमणुका महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांनी ठरवून दिलेल्या निकषांनुसार करण्यात आल्या असून संबंधित आदेश नुकतेच निर्गमित करण्यात आला आहे. वनहक्क हा केवळ जमीन मालकीचा प्रश्न नसून तो आदिवासी व वनवासी समाजाचा सन्मान आणि अस्तित्वाशी जोडलेला आहे. म्हणून प्रशासनाचे उद्दिष्ट म्हणजे प्रत्येक पात्र दावेदाराला न्याय मिळवून देण्याचे असल्याचे जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी सांगितले. संबंधित विभागांनी समन्वय साधून वनहक्क दाव्यांच्या प्रकरणांचे सखोल परीक्षण करावे, असेही निर्देश यावेळी त्यांनी दिले. अल्पवयीन युवतीला पळवून नेल्याची घटना नवापूर तालुक्यातील श्रावणी येथे घडली. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वंदे मातरम गीताच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक सात नोव्हेंबर रोजी वंदे मातरम गीत सामूहिक गायन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. नंदुरबार येथे हा कार्यक्रम होत असून उपस्थित राहण्याचे आवाहन संत दगा महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य वाय एम पाटील यांनी केले आहे. एरवी सांगितल्याप्रमाणे सप्टेंबर व ऑक्टोबर दरम्यान पाऊस पडणे थांबते, पण यंदा नोव्हेंबर महिना आला तरी राज्यातच नाही तर देशातही ठिकठिकाणी पाऊस पडत आहे. यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे शेतीचं आणि पशुधनाचं नुकसान झालं आहे. राज्यात आणखी किमान तीन दिवस पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. महाराष्ट्रात किमान तीन दिवस हलक्या ते माध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. हा पाऊस पडत असताना ठिकठिकाणी विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. पुणे, सांगली, सातारा येथे ढगाळ वातावरण असेल. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचीही शक्यता असल्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी. मोंथा चक्रीवादळानंतर आणखी एका वादळाचा फटका बसणार असल्याने पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम असेल, असे हवामान विभागाने सांगितले.
देशभरातील लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारने अखेर आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला औपचारिक मंजुरी दिली. या संदर्भात अधिकृत अधिसूचनाही जारी केली. हा आयोग पुढील अठरा महिन्यांत सध्याची वेतनरचना, भत्ते आणि आर्थिक सुविधांचा सखोल आढावा घेऊन नवीन शिफारसी सादर करणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. नंदुरबार येथील शताब्दी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, बामडोत येथे आविष्कार दोन हजार सव्वीस या शैक्षणिक व संशोधनाधिष्ठित प्रकल्प सादरीकरण करण्यात आले. एकूण अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी पोस्टर प्रेझेंटेशनच्या माध्यमातून आपले नाविन्यपूर्ण प्रकल्प सादर करत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
राज्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या संकटकाळात नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने मदतीचा हात दिला आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी सात लाख चोवीस हजार सातशे बारा रुपयांचा मदतनिधी सुपूर्द करण्यात आला. नवापूर तालुक्यातील जिल्हा परिषदेचे पाच गट व पंचायत समितीचे दहा गणांच्या निवडणुकीत सत्यशोधककडून उमेदवार देण्याचा निर्धार करण्यात आला. नवापूर तालुक्यातील हळदाणी येथील ग्रुप ग्रामपंचायतीचे विभाजन करावे, अन्यथा आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ढोरपाडा गावातील ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले आहे.
अवैधपणे धोकेदायकरित्या घरगुती गॅस सिलेंडरचा हॉटेलमध्ये वापर होत असल्याने तळोदा पोलिसांनी धाड टाकून तीन हॉटेलांवर कारवाई केली आहे. यात सुमारे पंधरा हजाराचे पाच गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले असून या प्रकरणी तिघांविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फोन बूथमध्ये बसू नको असे बोलल्याच्या रागातून कारागृहातील तीन कैदींनी कारागृह शिपायाला शिवीगाळ करीत मारहाण केल्याची घटना नंदुरबार जिल्हा कारागृहात घडली. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामसभेत आल्याच्या रागातून महिलेचा विनयभंग झाल्याची घटना शहादा तालुक्यातील लोणखेडा येथे घडली आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जीटी या ग्लोबल ट्रॅव्हल मार्केटिंग लिमिटेड कंपनीत गुंतवणूक करणाऱ्या अनेक नागरिकांना ऑनलाईन गंडवण्यात आले आहे. नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील बहुतांश नागरिक यात सहभागी असल्याने जीटीचे साईट बंद पडल्यामुळे त्यांनी गुंतवणूक केलेली रक्कम हडपली गेल्याची चर्चा असल्याने अनेक गुंतवणूकदारांना धक्का बसला आहे. तळोदा येथील ग्राहक पंचायत महाराष्ट्र तळोदा शाखेतर्फे नाशिक विभागीय एकदिवसीय अभ्यासवर्ग झाला.